मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन आणि आप्पा हॉलमध्ये असतात. तेव्हा आता कांचन म्हणते, ते आलेत पहा हॉस्पिटलमधून. मग आता आरोही आणि यश हे दोघेही हॉस्पिटलमधून आलेले असतात. कांचन विचारते, काय गं आरोही कशी आहेस? मग आता ती म्हणते की आजी सॉरी हा, मला खूप उशीर लागला. मी म्हटलं होतं यशला मला काही झालेलं नाही आहे, परंतु तो मला अगदी फोर्स करून घेऊनच गेला हॉस्पिटलमध्ये, पण माझ्या मुलीने जास्त त्रास नाही दिला ना तुम्हाला. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे आप्पा आणि कांचनला खूप टेन्शन येतं. ते आता एकमेकांकडे पाहतच राहतात. यश तर पूर्णपणे खचून गेलेला असतो. मग आरोही विचारते, सांगा ना, मी म्हटलं होतं यशला की नको जायला बाळाला सोडून, मला एक मिनिटसुद्धा नाही करमत तिच्याशिवाय, पण यश ऐकेल तेव्हा ना. असं म्हणून आता ती लगेच म्हणते, बरं मी जाऊ का आप्पा आता, कारण मला तिच्याकडे पाहावं लागेल ना, आता भूकसुद्धा लागली असेल. असं म्हणून आता आरोही लगेच रूममध्ये जाते. आरोही गेल्यानंतर लेकराच्या नशिबात हे काय लिहून आलंय असं आता कांचन म्हणते. मग आता डॉक्टर काय म्हणाले असं आता ते विचारतात. त्याचवेळी आता यश म्हणतो, डॉक्टर म्हणाले की आरोहीला यातून लवकरात लवकर बाहेर काढावं लागेल, आपल्याला काहीतरी करायलाच हवं आप्पा, आता वेगळं काहीतरी आपण करून पाहूयात. त्यावेळी आता आपण तिला सगळं खरं सांगितलं तरीही ती ऐकतच नाहीये, ती अग्रेसिव्ह होतीये. मग आता आप्पा म्हणतात, अरे पण अभिने सांगितलंय ना आपल्याला बाळा की तिच्या कलाकलाने घ्यायला हवं, नाहीतर तिच्या मेंदूवर उगीच ताण येईल. तेव्हा यश म्हणतो, आप्पा तुमचं सगळं बरोबर आहे, पण असं किती दिवस चालणार अजून? त्यावेळी कांचन म्हणते, हो ना बाळा, काहीतरी करावं लागेल, पण डॉक्टरांनी काही सांगितलं असेल ना. मग यश म्हणतो, आजी अगं त्यांचं तेच म्हणणं आहे की तुम्ही फक्त प्रयत्न करत राहा. आरोही डिनाय मोडवर गेली आहे आणि तिला काहीही करा फरक पडतच नाही. आता काहीही करून आपणच तिला समजावून सांगूयात असं आता यश म्हणतो आणि आरोहीला हे सगळं ॲक्सेप्ट आता करावंच लागेल. तेव्हा कांचन म्हणते, यश अरे सगळं काही ठीक होईल, तू अजिबात ताण करून घेऊ नकोस. तेव्हा यश म्हणतो, आजी लवकरात लवकर हे सगळं करायला हवं, नाही तर उगीच आरोहीला वेड लागेल. तेव्हा कांचन म्हणते, अरे यश बाळा तू तिला सांग ना पुन्हा, तुम्ही बाळाचा विचार करू शकता. अरे एकदा झालं म्हणून सगळं काही संपलं असं कधी होत नाही ना. तेव्हा आप्पा म्हणतात, हे बघ यश बाळा, तिला खूप मोठा मानसिक धक्का बसलाय, तिला यातून सावरण्यासाठी थोडा वेळ लागेलच ना, पण यातून ती नक्कीच बाहेर येईल. मग आता यश म्हणतो, यातून ती नक्कीच बाहेर येईल आप्पा, आणि यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तेव्हा तो रिपोर्ट घेऊन आता लगेच तेथून निघतो. कांचन म्हणते, बाकी काही नाही, या संजनाचीच दृष्ट लागली आपल्या घराला. तेव्हा आप्पा म्हणतात, अशी कोणाची काही दृष्ट लागत नसते अगं कांचन कुणाला. तेव्हा आता कांचन म्हणते, ती संजना आली आणि या घराचा पूर्ण बट्ट्याबोळ होऊन गेलाय.
कधी नव्हे ती कोर्टाची पायरी आपल्याला चढावी लागली आणि माझ्या मुलाला सुद्धा तुरुंगात जावं लागलं त्या संजनामुळेच ना. आप्पा आता कांचनला समजवतात, तुझ्या मुलाने जे काही केलं ना ती त्याला खडी फोडायला पाठवणंच महत्त्वाचं होतं. तेव्हा कांचन म्हणते, कुठून मला बुद्धी झाली आणि मी त्या अरुंधतीचं ऐकलं, कारण आरोही आणि अनघाला मी पाठवायलाच नको होतं. आप्पा आता तिच्यावर ओरडतात आणि म्हणतात, अगं कांचन, जे काही झालं त्यासाठी तुला कुणाला ना कुणाला दोषी ठरवायचं आहेसच का? अगं आरोहीच्या बाबतीत जे काही घडलं ना तो एक अपघात होता आणि तो कधीही कुठेही घडू शकतो, त्यात कुणाचाही दोष नाहीये. आता हे सगळं उगाळत बसण्यापेक्षा आरोही लवकर बरी कशी होईल ना याचा जरा विचार करा, समजलं का? तेव्हा कांचन हो असं म्हणते आणि बिचारी पार रडकुंडीला आलेली असते. इकडे आरोही तिच्या रूममध्ये त्या बाहुलीला झोपवत असते. तेवढ्यातच अरुंधती आणि अनघा या दोघीही तेथे येतात. तेव्हा त्या आल्याबरोबरच आता आरोही विचारते, तुम्ही हिला भेटायला आलात का? या भेटा ना, पहा ना, पण तिला ना आत्ताच झोप लागलीये. तेव्हा अनघा म्हणते, अगं मला तुझ्याशी जरा बोलायचं होतं, तू एकटी ऐकशील का? तेव्हा आता आरोही म्हणते, हो ये ना, असं म्हणून ती आता बेडवर बसते. त्यानंतर अनघा विचारते, काय गं आरोही, तुला आठवतंय का आपण तुझ्या मैत्रिणीला भेटायला गेलो होतो, म्हणजे एक मैत्रीण ती जर्मनीवरून आली होती. आरोही विचारते, हो रुही, तिचं काय झालं? तेव्हा अनघा म्हणते, हो अगं तिचं काही नाही झालं, पण मला ती खूप आवडली आणि ती खूप छान गप्पा मारत होती ना माझ्याबरोबर सुद्धा. त्यावेळी आरोही म्हणते, हो ना, आपण खूप मज्जा केली आणि आपण ना आईंना सुद्धा तिकडे न्यायला हवं होतं. पुढे अरुंधती म्हणते की मी येईल ना नक्कीच भेटायला, आपण पुढच्या वेळी जाऊयात हा आरोही. मग मला सांग आरोही, तुम्हाला किती वाजले ग तिकडून निघायला, तेवढं सांगशील का मला? तेव्हा आरोही म्हणते, तिकडून ना जरा उशीरच झाला निघायला, आजीचा सारखा कॉलसुद्धा येत होता ना. त्यावेळी आरोही विचारते, आपण तिथून येताना मी ड्राईव्ह करत होते बरोबर ना? मग आता ती म्हणते, हो करत होती ना तू ड्राईव्ह. अगं अनघा, पण मला एक सांग, तू किती छान ड्राईव्ह करते ग, मला सुद्धा शिकव ना अगं प्लीज, कारण मला सुद्धा यशने सांगितलं, कारण आईंना गाडी चालवायला सुद्धा तूच शिकवली होतीस ना. तर आरोही जेव्हा विचारते तू मला गाडी शिकवशील का, मग अनघा म्हणते, हो मी शिकवेल ना तुला गाडी, का नाही, पण आपण तिथून येताना आपल्यासोबत काय घडलं तुला आठवतंय का? तेव्हा आरोही जरा घाबरतेच. मग अनघा म्हणते, अगं तुझ्या पोटात दुखायला लागलं, तू कळवळायला लागलीस. तेव्हा आरोही म्हणते, नाही मला एवढं नाही आठवत आहे. त्यावेळी अरुंधती म्हणते, अगं आरोही थोडा तरी आठवण्याचा प्रयत्न कर. आरोही म्हणते, नाही आई जाऊ दे ना, मला ते आठवायचंच नाहीये काही. पुढे अनघा म्हणते, आरोही मी सांगते तुला तिकडे नक्की काय झालं. हे बघ, आपण गाडीने येत होतो आणि अचानक तुझ्या पोटात दुखायला लागलं, तू खूप जोरात ओरडलीस आणि माझं लक्ष मग तुझ्याकडे गेलं, मी सुद्धा खूप घाबरले होते आणि अचानक समोरून एक गाडी आली. तेव्हा आता आरोही पुढचं काहीच ऐकून न घेता म्हणते, ती उठली आहे असं म्हणून लगेच पाळण्याजवळ ती जाते.
आणि म्हणते की जरा काही थोडं वाजलं ना किंवा जरा काही कोणाचा आवाज ऐकू आला ना तर ती लगेच उठते हां, असं म्हणून ती लगेच आता त्या बाळाला म्हणजे त्या खोट्या बाहुलीला झोपवू लागते. तेव्हा अरुंधती म्हणते की अगं आरोही ऐक ना तू बाळा, अनघा काय म्हणते ते जरा ऐकून तरी घे. तेव्हा अनघालाही खूप वाईट वाटतं की आरोही ऐकून घ्यायलाच तयार नाही. अनघा आता खूपच रडू लागते आणि बाहेर जाता अरुंधती देखील तिच्या पाठोपाठ जाते. त्यावेळी अनघा म्हणते कसं आहे ना आई, माझ्या हातून खरंच खूप मोठं पाप झालंय. त्यावेळी आता अनघा म्हणते की आता प्रायश्चित्त घेतल्याशिवाय मला चैन पडणारच नाही. तेव्हा अरुंधती म्हणते आता प्रायश्चित्त कसलं, तू कुठलं पाप केलेलं नाहीये बाळा, अगं तो एक अपघात होता आणि तुझ्या जागी दुसरं कोणीही असताना तरी तो टळला नसता. हे बघ आरोही आता सत्य स्वीकारायला तयारच नाहीये, पण आज ना उद्या तिला ते स्वीकारावंच लागेल आणि मी तुला खात्रीने सांगते की ती ते सत्य स्वीकारणार लवकरात लवकर. अगं मीच तुम्हाला जाण्याची परवानगी दिली, मग मी स्वतःला असं दोष देत बसू का? तेव्हा अनघा म्हणते नाही ग ताई, यात तुझा खरं तर काही दोष नाहीये. तेव्हा अरुंधती म्हणते मग तसाच बाळा तुझा काहीही दोष नाहीये. मग अनघा आता रडतच विचारते की मग काय करायचं ताई आपण, कारण आरोही काहीच ऐकून घ्यायला तयार नाही. तेव्हा अरुंधती आता म्हणते की माझ्या डोक्यात एक कल्पना आहे, असं म्हणून ती आता अनघाला सगळी ती कल्पना, तिच्या डोक्यात काय नक्की आयडिया आहे, आरोहीला बरं करण्यासाठी आपल्याला हे पाऊल उचलावंच लागेल, अरुंधती म्हणते. मग आता अनघा म्हणते ठीक आहे, पण यासाठी सर्वजण ॲग्री होतील का? तेव्हा यशला आपण विश्वासात घेऊयात, अरुंधती म्हणते. दुसरीकडे संजना आणि अनिरुद्ध हे दोघेही गाडीतून चाललेले असतात. मग आता ती डोक्यालाच हात लावते आणि म्हणते सर्व सेव्हिंग्स आपले संपत आले आहे, आता कुणासमोर हात जोडायचे ना कळतच नाही. त्या अरुंधतीमुळे सगळं काही झालंय, तिने सगळीकडे अगदी पसरवलंय की यांना नोकरी देऊ नका म्हणून, कारण हे दोघेही जेलमधून बाहेर आले आहेत. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो जाऊ दे संजना. मग आता ती म्हणते अरे रोजचे खर्च भागवायचे तरी कसे, आपलं लाईफस्टाईल आपण कसं जगायचं तूच सांग आता मला. मग आता तो म्हणतो होईल काहीतरी, जरा शांत राहा ना. मग आता ती म्हणते अरे सेव्हिंग संपत आले, कळतं की नाही काही? मग आता अनिरुद्ध म्हणतो अगं तुझे सेव्हिंग्स आहेत ना. तेव्हा आता संजना रागातच अनिरुद्धकडे पाहते आणि म्हणते माझे सेव्हिंग्स म्हणजे तुला नक्की काय म्हणायचंय, तू माझे सेव्हिंग्स वापरणार का आता? ते सगळे निखिलसाठी आहेत, समजलं? तो म्हणतो मग दुसऱ्यांसमोर हात जोड आणि पैसे माग. त्यावेळी ती म्हणते मी असं काहीही करणार नाहीये. त्यावेळी आता तो म्हणतो हे बघ निखिलला तुझ्या पैशांची अजिबात गरज नाहीये, कारण आता त्याच्या वडिलांना म्हणजे शेखरला 3 BHK flat मिळालाय. संजना म्हणते काय म्हणालास तू? मग आता तो म्हणतो हो, कारण त्याला 3 BHK flat मिळालाय, परवा तो मला भेटला होता तेव्हा सांगत होता निखिलला आता अजिबात संजनाच्या पैशांची गरज नाही आणि शेखरचा बिझनेस आहे ना तो सुद्धा अगदी बूममध्ये चालला आहे, त्यामुळे तुझे जे सेव्हिंग्स आहेत ना त्याच्यातून आपण रोजचे खर्च तरी भागवू शकतो. मग आता ती म्हणते नाही अजिबात नाही, तरीही ते पैसे मी माझ्या निखिललाच देणार. तो म्हणतो देऊन टाक सगळे पैसे आणि भागव, तुला कसं भागवायचं आहे ते. नंतर तो म्हणतो तुला एक सांगू का सत्य संजना, अगं तू ज्याच्या आयुष्यातून जातेस ना त्याची मात्र खूप भरभराट होते. आता शेखरचंच बघ ना गं. अनिरुद्धने असं बोलल्यानंतर तिला प्रचंड राग येतो आणि ती आता म्हणते तुझ्या बोलण्यावर जरा नियंत्रण ठेव, तुला जेव्हा जेव्हा गरज होती ना अनिरुद्ध तेव्हा मीच पैसे दिले आहेत, लक्षात ठेव. पुढे आता तो तिला समजावतो, जर आपल्याकडे असलेल्या पैशांचा वेळेत उपयोग नाही झाला तर मग काय फायदा, नुसतं भिकाऱ्यासारखं राहायचं का? आपण नंतर डबल सेव्हिंग्स करूयात, मी तुला शब्द देतो मी पुन्हा पैसे कमवेन आणि तुझे तुला देऊन टाकेन. तरीही संजना ऐकायला तयारच नसते. ती म्हणते नाही अनिरुद्ध, तू काहीही बोलला तरी मी तुला ते सेव्हिंग्स मोडू देणार नाहीये. तर दुसरीकडे घरातील सर्वांना अरुंधती आणि अनघा मनात नक्की काय कल्पना सुरू आहे ना ती सांगतात. मग आता सर्वजण जरा टेन्शनमध्ये येतात. कांचन म्हणते अगं पण यामुळे आरोही बरी होईल का? अरुंधती म्हणते हो नक्कीच होईल बरी. मग आप्पा म्हणतात की अगं यामध्ये रिस्क आहे. त्यावेळी अनघा म्हणते रिस्क तर घ्यावी लागेल ना आप्पा आपल्याला, आणि जर ती रिस्कच आपण घेतली नाही तर मग कसं होणार? तेव्हा अरुंधती देखील म्हणते हो आप्पा, आपण रिस्क जर घेतली नाही तर मग खरंच खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे प्लीज तुम्ही आम्हाला परवानगी द्या. तर ईशा म्हणते यामध्ये रिस्क आहे आई, अगं आरोहीला काही झालं तर? तेव्हा आता आरोहीला काहीही होणार नाही, जे काही होईल ते चांगलंच होईल असं अरुंधती म्हणते. तेव्हा अनिरुद्ध जोरातच ओरडतो आणि म्हणतो की काय वेड लागले की काय तुला, अगं तुला काही अक्कल आहे की नाही अरुंधती, तू वेड्यासारखा काहीही निर्णय घेतेस, अगोदरच तुझं शिक्षण नाहीये, मग आता जर तिच्या बाबतीत काही झालं तर जबाबदारी कोण घेणार? यश म्हणतो मी जबाबदारी घ्यायला तयार आहे, माझ्या आरोहीला बरं करण्यासाठी मी ही जबाबदारी नक्की घेणारच, जे काही होईल ते माझ्यावर आता सोपवून द्या असं यश जेव्हा स्पष्टपणे म्हणतो तेव्हा अनिरुद्ध अजूनच चिडतो आणि म्हणतो अरे तुला वेड लागले का, तुझ्या बायकोच्या बाबतीत तू हा निर्णय घेणार, तिला काही झालं तर मागे पुढे. तो म्हणतो मी आहे ना जबाबदारी घ्यायला, मी तुम्हाला तेच सांगतोय, मी करतो सगळं काही व्यवस्थित, आणि कसं आहे ना जर लवकरात लवकर काही केलं नाही तर माझ्या आरोहीला वेड लागेल. आईने सुद्धा डॉक्टरला हे सगळं काही विचारले आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच ही खूप मोठी रिस्क घेणार आहोत. तेव्हा अनिरुद्ध रागातच म्हणतो मग करा, जे काही करायचं असेल ना ते करा आणि मग नंतर रडत बसा. त्यावेळी असं म्हणून तो रागातच तेथून जातो. अरुंधती म्हणते यश बाळा तू आरोहीला घेऊन ये, आम्ही तिघी पुढे जातो. तेव्हा ठीक आहे असं यश म्हणतो. तेव्हा त्या तिघीही तेथून गेल्यानंतर कांचन म्हणते देवा लक्ष असू दे, जे काही होईल ना ते चांगलं होऊ दे. तर आता दुसरीकडे अनघा आणि आरोही या दोघीही पुढे बसलेले असतात, तर अरुंधती मागे बसलेली असते.
तेव्हा आता अनघा आपण कुठे चाललोय सांग ना गं, असं आरोही विचारते. मग आता माझी एक क्लायंट मीटिंग आहे आणि एकटीला कंटाळा आला असताना म्हणून तुम्हाला मी सोबत घेऊन निघाली आहे असं अनघा म्हणते. तेव्हा आरोही म्हणते, बरं ठीक आहे, पण एक विचारू का, आपल्याला खूप वेळ नाही ना लागणार, कारण माझं बाळ एकटं घरी आहे ना म्हणून विचारते, आणि आजींना तसंही फार वेळ नाही सांभाळता येणार. तेव्हा अरुंधती म्हणते, नको काळजी करू तू, आपण पोहोचू व्यवस्थित लवकर घरी. तेव्हा आता त्या ठिकाणाजवळ गेल्यानंतर अरुंधती लगेच अनघाकडे पाहते, तर अनघा आरशातून पाहत अरुंधतीला इशारा करते. तेव्हा आता अरुंधती लगेच हळूच यशला कॉल करते आणि आम्ही त्याच रस्त्यावर आहोत असं सांगते. मग इकडे यश आणि ईशा हे दोघेही गाडीत असतात. यश ड्राईव्ह करत असतो. त्याचवेळी यश म्हणतो, हो आई आम्ही तयार आहे असं म्हणून दोघेही आता फोन ठेवतात. अनघा मात्र अरुंधतीला इशारा करत असते, आपण त्याच ठिकाणी आलो आहोत आता. अरुंधती एकदम अलर्ट होते. पुढे नक्की काय होईल हेही तिला समजत नसतं. त्यानंतर थोडं पुढे गेल्यावर अनघा आता आरोहीकडे पाहते, तर आरोही विचारते, अनघा आपण त्या दिवशी याच रस्त्याने आलो होतो ना गं? तेव्हा अनघा म्हणते, हो अगं तुला आठवतंय का? तेव्हा आरोही म्हणते, हो अगं मला आठवतंय. त्यानंतर आता अनघा म्हणते, तुला आता बरं वाटतंय ना नक्की? मग आरोही म्हणते, हो अगं मला बरं वाटतंय, एकदम मी व्यवस्थित आहे असं म्हणून ती बाहेर पाहते आणि तिला तो परिसर, ती जागा ओळखीची वाटू लागते. आता समोरूनच यश आणि ईशा हे दोघेही गाडीतून येत असतात. समोर आता अनघाची गाडी दिसतीये का हेच त्यांना लवकर पाहायचं असतं. इकडे आता आरोही जशी जशी पुढे जात असते, अनघा ही फास्ट गाडी जेव्हा चालवत असते तेव्हा आता तिला प्रचंड धक्काच बसतो, कारण आरोहीला आता त्या गोष्टी पुन्हा आठवू लागतात की कशा प्रकारे माझं पोट दुखत होतं आणि तेव्हा मी जोराजोरात ओरडत होते. आता समोरून यशची गाडी येत असते. खरं तर त्यांनी तो प्लॅन केलेला असतो की अजिबात गाडी एकमेकांना धडकवायची नाही, फक्त समोर घेऊन यायची, जेणेकरून आरोहीला सगळं काही आठवेल. या विचाराने आता अनघा थोडी अजून पुढे गाडी घेऊन जाते. त्याचवेळी अनघा असं म्हणून आरोही खूप जोरात ओरडते. तेव्हा एका क्षणी सर्वांच्या काळजाचा ठोका चुकतो, कारण अनघा आणि यशने एकाच वेळी बरोबर आपापल्या गाडीचे ब्रेक मारलेले असतात आणि मग त्यांच्या गाड्या त्याच ठिकाणी थांबलेल्या असतात. तेव्हा आरोही आता बेशुद्ध झालेली असते आणि तिला काहीही सुचत नसतं. यश आणि ईशा पटकन गाडीतून खाली उतरतात आणि आरोही जवळ जातात. तिला विचारतात, आरोही तुला काय होतंय नक्की? मग आता आरोही पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते. अनघा आणि अरुंधती तिला उठवण्याचा प्रयत्न करतात आणि तोपर्यंत आता यश आणि ईशा देखील तिथे येऊन पोहोचतात. तर दुसऱ्या दिवशी आता घरातील सर्वजण खूप टेन्शनमध्ये असतात.
आरोही अजूनही बेशुद्ध असते आणि ती अजिबात काहीही हालचालसुद्धा करत नसते, एकदम शांत झोपलेली असते. घरातील सर्वजण हॉलमध्ये बसलेले असताना अरुंधती आणि अनघाकडे सगळेजण रागातच पाहतात. तेव्हा कांचन आता बडबड करू लागते की अरुंधती, अगं असं काय करायची गरज होती तुला, मी सांगितलं होतं ना असं काही करू नकोस म्हणून. मग आता अरुंधती म्हणते, आई तुम्ही सुद्धा. ती एकदम शांत उभी राहते. अनघा देखील तेथे बसलेली असते. तेव्हा आई, अहो तुम्ही कुणाच्या तालावर नाचताय नक्की, असं संजना विचारते. या अरुंधतीच्या, तिला साधं ग्रॅज्युएट होता आलं नाही आणि डॉक्टरांची परमिशन घेऊन ती घटना रिक्रिएट करायला ती निघाली. तेव्हा संजना म्हणते, आरोही बेशुद्ध पडलीये, उद्या जर ती शुद्धीतच आली नाही तर तू काय करणार आहेस ग? मग आता रागातच यश म्हणतो, बस झालं संजना, काही पण बोलू नकोस हा तू. तेव्हा आता संजना म्हणते की माझ्यावर ओरडून तुझी बायको शुद्धीत येणार आहे का? अरे तुझ्या आईला जरा जाब विचार, कारण हिच्यामुळेच ती आरोही बेशुद्ध पडलीये आणि ही मूर्ख अनघा लोकांचं काउन्सिलिंग करते ना, मग एवढी अक्कल नाहीये का ग तुला? चाललीये अरुंधतीला साथ द्यायला, वाटेल ती मनमानी करत असते ही अरुंधती या घरामध्ये. तेव्हा आप्पा म्हणतात की संजना, अरुंधतीने मनाने काही केलेलं नाहीये, त्यामुळे तिला काही बोलू नकोस. अगदी डॉक्टरांची परमिशन घेऊन अरुंधती तिकडे गेली होती, समजलं? तेव्हा आता सर्वजण अरुंधतीलाच खूप बोलत असल्यामुळे आप्पाला वाईट वाटतं आणि मग अनिरुद्ध म्हणतो, तिच्या जीवाचा प्रश्न आहे हा अरुंधती, समजलं? अगं अरुंधती, तुला नाही ते स्टंट करायची काही गरज होती का? आपण आरोहीच्या कलाने घेत होतो ना सगळं, आणि ती हळूहळू नॉर्मलला आली असती. अगं अरुंधती, तुला काय वाटतं ग, तुला एकटीला सगळ्यांची काळजी आहे का? हे सगळे स्टंट करून तू सर्वांना जिंकणार आहेस असं तुला वाटतं का? हे बघ अरुंधती, जर उद्या आरोहीला काही झालं ना तर त्या गोष्टीसाठी तू एकटी जबाबदार असशील, एवढी गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा अरुंधती म्हणते, आरोहीला काहीही होणार नाही, असं काहीतरी होईल म्हणजे ती बेशुद्ध वगैरे होईल याची कल्पना डॉक्टरांनी अगोदर दिली होती. मी जे काही केलं ना ते अगदी विचार करूनच केलंय. तेवढ्यातच ईशा आता धावत तेथे येते आणि म्हणते, आई यश ऐका ना, आरोही शुद्धीवर आलीये, ती उठलीये, जागी आहे आता. तेव्हा सर्वांच्या जीवात जीव येतो आणि सर्वजण धावतच तिकडे जायला निघतात. मग आता कांचन म्हणते, देव पावला बाबा, असं म्हणून ती सुद्धा त्यांच्या पाठोपाठ जायला निघते. इकडे आरोही आता रडत असते, यश तिच्याजवळ बसलेला असतो, यश तिची समजूत घालत असतो. तेवढ्यातच आरोही आता अरुंधतीला म्हणते, आई, असं म्हणून ती खूप रडू लागते. तेव्हा तू शांत हो बाळा, असं अरुंधती म्हणते. त्यावेळी आता आरोही म्हणते, कसं शांत होऊ मी?
कारण माझं बाळ गेलं, मी शांत तरी कशी होणार आई, तुम्ही सांगा बरं. मग आता सर्वांनाच खूप टेन्शन येतं. आरोही आता रडत असते आणि म्हणते, माझं बाळ गेलं, तुम्ही सर्वजण म्हणत होतात की नको जाऊ म्हणून, उगीच मी मनमानी केली आणि माझ्या मैत्रिणीला भेटायला तिकडे गेले. सर्वांना तिच्याबद्दल खूप वाईट वाटत असतं आणि सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात, कारण आरोहीला आता समजलं आहे की तिचं स्वतःचं बाळ गेलं, या जगात नाही आहे. मग आरोहीने आता हे ॲक्सेप्ट केलेलं असतं. तेव्हा आरोही म्हणते, आई खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी असं करायलाच नको होतं, मी जायलाच नको होतं तिकडे. मग आता अनघा तिच्या जवळ बसते आणि म्हणते, अगं आरोही ऐक ना बाळा, तू एवढी काळजी करू नकोस. अगं आपल्या बाबतीत जे काही झालं ना तो एक अपघात होता, तू टेन्शन घेऊ नकोस ना गं. मग आता आरोही खूपच रागात अनघाकडे पाहते आणि तिला विचारते, काय गं अनघा, तू अगदी व्यवस्थित गाडी चालवतेस ना, मग तुझ्या हातून अपघात झालाच कसा मला सांग बरं. अगदी एकाही गाडीला स्क्रॅच अजून तुझ्याकडून गेलेला नाहीये, बरोबर ना? मग आता सर्वजण आरोहीकडे पाहू लागतात, कारण तिचा टोन पूर्णपणे बदललेला असतो आणि ती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अनघाला या गोष्टीसाठी जबाबदार धरत असते. आणि हे ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. मात्र संजना ही आता हसतच आरोही आणि अनघाकडे पाहत असते, कारण तिला समजलेलं असतं या दोघींमध्ये वादाची ठिणगी आता पडली. अरुंधती आता आरोहीकडे पाहतच राहते, कारण आपण एवढं सगळं काही केलं, आरोहीला सत्य समजलं, तरीही आरोही अनघाला दोष देतीये, हेच आता तिला अजिबात पचलेलं नसतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती आरोहीला समजावते, अगं बाळा, अनघामुळे काही झालं नाही, तिच्या जागी दुसरं कोणी ड्राईव्ह करत असतं ना तरीही तेच घडलं असतं, अगं समजून घे जरा. मग आरोही रडतच म्हणते, अगं आई, तिच्याकडे तिचं मूल आहे, तिची जानकी आहे, तसं माझ्याकडे आता कुणीच राहिलेलं नाही. दुसरीकडे आता संजना मस्त रूममध्ये बसलेली असते, तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, तू काहीही त्या दोघींमध्ये ठिणगी पाडण्याचं काम करू नको. मग आता संजना म्हणते, मी काही करणार नाही, फक्त मजा पाहणार. तर आता आरोही एकटीच रूममध्ये असते, तेव्हा संजना तेथे जाते आणि म्हणते, अनघाचं तुझ्यावर प्रेम आहे असं म्हणतेस ना, मग जा आणि जानकीला माग अनघाकडे. वेळी आरोही आता विचार करत राहते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.